आता एक बातमी येते अहिल्यानगर जिल्ह्यातून. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातून चार बांगलादेशी महिलांना ताब्यात घेण्यात आलंय. श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी येथील एका हॉटेलमधून या महिलांना ताब्यात घेतलंय. श्रीगोंदा पोलीस आणि नाशिक दहशतवाद विरोधी पथकानं ही कारवाई केली आहे. बांगलादेशातील बेरोजगारीला कंटाळून भारतात प्रवेश केल्याची कबुली या महिलांनी दिली आहे आणि कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय भारतात त्यांनी प्रवेश केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील बनपिंपरी शिवारातील सोलापूर रोडवर एका हॉटेलमध्ये बांगलादेशी तरुणी वैध कागदपत्रांशिवाय राहत असल्याची माहिती दहशतवाद विरोधी पथकांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी संबंधित हॉटेलमध्ये छापा टाकत त्यांना अटक केली आहे. त्यांच्या विरोधात श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घुसखोर करणाऱ्या तरुणी भारतात कशा आल्या, त्यांना कोणी आश्रय दिला, याबाबत पोलीस सखोल तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Shrigonda, Ahilyanagar.